मराठी बिग बॉस विजेता Shiv Thakare यानं झी 24 तासच्या बाप्पाचं दर्शन घेतलं. यावेळी या छोट्या पडद्यावरील कलाकारानं आपल्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा दिलाय.
नमस्कार मंडळी, मी कावेरी आणि आज आपल्या झी 24 तासच्या ऑफिसमध्ये बाप्पाचं दर्शन घ्यायला आलाय Shiv Thakare. कसा आहेस?
नमस्कार, राम राम. मी मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त मस्त. यंदाचा ganesh utsav कसा आहे आणि काय धमाल केली आहेस आणि अजून काय धमाल करणार आहेस?
मी आता पहिले तर खूप एक्सायटेड आहे. मी लालबागच्या दर्शनाला चाललो आहे. घरून आलो आहे. घरी जे आगमन होतं, ढोल ताशा पथक होते, मजा होती, फेटे वेटे बांधले होते आई आजी सर्वांनी. मला असं वाटतं की ही मजा नेहमी तीच असते, फक्त बाप्पा आल्यावर ती एनर्जी चेंज होऊन जाते, दरवर्षी चेंज होते. आपल्यामध्ये एक वेगळी पॉवर येते, एक ऊर्जा येते.
यंदाचा जो बाप्पा सुद्धा खूप सुंदर आहे, मोत्यांनी छान डेकोरेटेड आहे, तर त्याविषयी काय सांगशील?
मी मुंबईवरून घेऊन गेलो आहे, आपल्या मुंबईमधून. आणि मला काय होतं की मी वेळेवर जातो, 2 दिवस आधी जातो घरी, आणि जेव्हा डेकोरेशन सुरू असतं मग मला ना खूप एका एका शॉपमध्ये जावं लागतं की शिवदादा बुक आहे तुझ्यासाठी, मी ना आत्ता हा रेडी करून देतो. मग मला ते कॉम्प्रोमाइज नको, बाप्पाच्या आहेत. मी मग इथूनच बुकिंग केली 1 महिना आधी, आणि मस्त मी सांगितलं की हे मला असं सजवून पाहिजे, धोती अशी सजवून पाहिजे. अरे बाप्पा यार, आपला फेस्टिवल आहे, सगळ्यात मोठा फेस्टिवल आहे, हा झालं पाहिजे.
आणि सगळं छान झालं पाहिजे.
तर झालंय, महाप्रसाद होता, महाप्रसाद करून आलोय मी. आता विसर्जनला परत जाईल.
ओके, बाप्पा आणि तुझं नातं कसं आहे?
मला असं वाटते एक अशी शक्ती असते ना ज्याला तुम्ही सर्व सांगू शकता की मनातल्या मनात की यार बाप्पा एवढी तर मेहनत करतोय, बाप्पा हे ते, तर ते एक विश्वास कुठेतरी असते ना की जर तुम्ही चांगलं केलंय तर तुमच्यासोबत चांगलंच होईल ना. तर वर कोणीतरी आहे ते बघायला, ते हिशोब ठेवायला. फक्त एवढंच आहे की बाप्पा तू सोबत राहा.
लहानपणीचा ganesh utsav कसा होता?
मला लहानपणी एक गंमत होती. लहानपणी ना नेहमी असं वाटायचं की हा जे मोठे बाप्पा जर घेऊन गेलो ना ते पटकन ऐकतील. हा, तर आई म्हणायचं की हे 100 100 जास्तीत जास्त 400 1000 रुपयाचा गणपती म्हणजे बापरे महाग. मला वाटतं का महाग, कदाचित तोच ऐकत असेल. <laughs> मग हा जेव्हा ऐकायचे नाही.
लहान गणपती तुला असं वाटायचं लहान गणपती ऐकायचे नाही
हा, तर ते लहानपणी असं होतं की मी पैसे कमवेल ना, मोठे बाप्पा येईल ते पटकन ऐकतात <laughs>
आणि लहान लहान बाप्पा ऐकत नाहीत असं वाटायचं तुला?
असं वाटायचं. मग नंतर कळलं की बाप्पा कुठलेही असू दे, 11 रुपयाचे, 5,000चे, 10,000चे, लाख रुपयाचे, ते बाप्पा बाप्पा असतात, ते सर्वांचं ऐकतात.
अगदी ॲब्सोल्युटली. तुझ्याशी बोलून खूप बरं वाटलं शिव, आणि thank you so much तू इथे आलास आणि तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी ऑल the best.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
<laughs>